राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. पेट्रोल दर प्रति लिटर तेहतीस रुपये करा काँग्रेस. अस्मितादर्श साहित्य संमेलनास आज सुरुवात. शहरात दुसऱ्या दिवशीही अवकाळी पाऊस. चार जानेवारीला शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात नांदेड दौऱ्यावर. गुरुमाऊलीच्या उपस्थितीत आज भव्य सत्संग सोहळ्याचे आयोजन. आता बातमीपत्र विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारने राज्यात पेट्रोलची किंमत तेहतीस रुपये लिटर करावी अशी मागणी आज काँग्रेसने केली आहे. काँग्रेसचे प्रवक्ते अजय कुमार यांनी पत्रकार परिषद घेत पेट्रोल दरावरून मोदी सरकारवर निशाणा साधला. केंद्र सरकारनं लवकरच पेट्रोल आणि डिझेलच्या उत्पादन शुल्कात दोन रुपयांनी वाढ केली. गेल्या बारा नोव्हेंबर पासून पेट्रोलवरच्या उत्पादन शुल्क पावणे सहा रुपये तर डिझेलच्या उत्पादन शुल्क साडेचार रुपये वाढ केली आहे. त्यामुळे कच्च्या तेलाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारात कोसळले असले तरी त्याचा पूर्ण फायदा ग्राहकांना मिळत नसल्याचा आरोप काँग्रेसने केला आहे. इंधनावर लावण्यात येणारे कर कमी केले तर पेट्रोलच्या किमती तेहतीस रुपयावर येतील असा काँग्रेसचा दावा आहे. केंद्र सरकारनं हा युक्तिवाद स्वीकारून देशात पेट्रोल तेहतीस रुपये लिटरनं विकावं अशी मागणी आज काँग्रेसच्या प्रवक्त्यांनी केली आहे. नांदेड येथील कैलासवासी हरिहरराव सोनुले साहित्यनगरी कुसुम सभागृह येथे बत्तीसव्या अस्मितादर्श साहित्य संमेलनास आजपासून सुरुवात होत आहे. या संमेलनाची तयारी पूर्ण झाली असून संमेलनाध्यक्ष आंतरराष्ट्रीय कीर्तीचे चित्रपट दिग्दर्शक नागराज मंजुळे हे नांदेड शहरात दाखल झाले असून सकाळी साडेनऊ वाजता राज्याचे मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते संमेलनाचे उद्घाटन होणार आहे. दिनांक तीन जानेवारी रोजी सकाळी आठ वाजता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यापासून संविधान ग्रंथ रॅलीचे आयोजन केले आहे. सकाळी साडेनऊ वाजता माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते या संमेलनाचे उद्घाटन होणार आहे. यावेळी अभा मराठी साहित्य संमेलनाध्यक्ष प्राध्यापक फ मु शिंदे, एकतीसव्या साहित्यदर्श साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर कृष्णा किरवले, प्रसिद्ध समीक्षक डॉक्टर वसुदेव मुलाटे, डॉक्टर दादा मोरे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. वातावरणात अचानक बदल होऊन नांदेड शहरामध्ये गेल्या दोन दिवसापासून अधूनमधून अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. शहरात सलग दुसऱ्याही दिवशी अवकाळी पाऊस पडला आणि आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण आहे.
नांदेड जिल्ह्यातही गेल्या दोन दिवसांपासून अवकाळी पावसाने जोरदार सुरुवात केली आहे. या पावसामुळे परिसरातील फळबागांना मोठे नुकसान झाले आहे. तसेच गहू, हरभरा आदी नगदी पिकांचेही नुकसान झाले आहे. दरम्यान नांदेड शहरात अनेक भागात शुक्रवारी सायंकाळी नऊच्या सुमारास जोरदार पाऊस बरसला. या पावसामुळे शहरातील अनेक भागात चिखल झाला आहे. खड्डेमय रस्त्यावर पाणी साचले आहे. दोन दिवसापासून पडत असलेल्या या पावसामुळे हवेत गारवा निर्माण झाला आहे. या बदलत्या वातावरणामुळे आरोग्यावरही परिणाम होत आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवर्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे मग चिंता कशाला.
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. शिवसेनेचे नांदेड जिल्हा प्रमुख बबनराव थोरात हे येत्या चार जानेवारी ते सहा जानेवारी या काळात नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. बबन थोरात हे विधानसभा निहाय बैठक घेणार आहेत. विधानसभा निवडणुकीत शिवसेनेला चार जागा नांदेड जिल्ह्यात जिंकता आल्या. निवडणूक काळात बबन थोरात हे एक महिना तळ ठोकून होते. निवडणुकीनंतर ते पहिल्यांदाच नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. चार जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ दुपारी एक वाजता नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघ, सायंकाळी पाच वाजता देगलूर विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांशी बैठक संवाद साधणार आहेत. पाच जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता नायगाव विधानसभा मतदारसंघ, दुपारी एक वाजता मुखेड विधानसभा मतदारसंघ, सायंकाळी चार वाजता लोहा विधानसभा मतदारसंघ, दिनांक सहा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता किनवट विधानसभा मतदारसंघ, दुपारी एक वाजता हदगाव विधानसभा मतदारसंघ आणि सायंकाळी चार वाजता भोकर विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. या बैठकांना सर्व कार्यकर्त्यांनी हजर राहावे असे आवाहन शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील आणि जिल्हाप्रमुख प्रकाश कोडगे यांनी केलं आहे. शहरातील चांदोजी पावडे मंगल कार्यालय, लोकमित्र नगर, कॅनल पूर्णा रोड, नांदेड परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या हितगुज व भव्य सत्संग सोहळ्याचे आयोजन आज करण्यात आले आहे. श्री स्वामी समर्थ महाराजाच्या आज्ञेने गुरुमाऊली परमपूज्य अण्णासाहेब मोरे यांनी श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवा मार्ग दिंडोरी प्रणीतची स्थापना करून आज त्यांचे वटवृक्षात रूपांतर केले आहे. परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी आध्यात्मिक विश्वात खूप मोठी क्रांती घडून समाजाला अंधश्रद्धेच्या चक्रातून बाहेर काढले आहे. त्यांनी वेद, उपनिषद आदी मूळ शास्त्रोक्त तत्वज्ञान सर्वसामान्य जनतेला सहज सोप्या शब्दात समजून सांगितलं आहे. या सत्संग सोहळ्यात शेतीशास्त्र, सेंद्रिय शेती, पीक नियोजन तसेच शेतीसाठी काही आधुनिक तंत्रज्ञान व आध्यात्मिक मार्ग, बालसंस्कारातून नीतिमूल्य मार्गदर्शन, पशुहत्या बंदी, आयुर्वेदिक, अध्यात्म, वस्तुशास्त्र, मानवी विविध समस्या, गुरुप्रणाली अंतर्गत ग्राम अभियान, विवाहाविषयी मार्गदर्शन करून हजारो मुला मुलींची विनाहुंडा विवाह अल्प खर्चात लावणे, तरुणांना मार्गदर्शन, स्वयंरोजगार विषयक मार्गदर्शन, पर्जन्य देवीची उपासना अशा अनेक बाबीवर परमपूज्य गुरुमाऊलीचे बहुमोल मार्गदर्शन या सत्संग सोहळ्यात होणार आहे. तरी जास्तीत जास्त भाविकांनी या भव्य सत्संग सोहळ्यास उपस्थित राहून याचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्र दिंडोरी प्रणीत मगनपुरा नांदेड यांच्या वतीने करण्यात आलं आहे. आज असणारी काही वाढदिवस संतोष पाटील, एकनाथ कदम, विजय कोंडुजा या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. पेट्रोल दर प्रति लिटर तेहतीस रुपये करा काँग्रेस. अस्मितादर्श साहित्य संमेलनास आज सुरुवात. शहरात दुसऱ्या दिवशीही अवकाळी पाऊस. चार जानेवारीला शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात नांदेड दौऱ्यावर. गुरुमाऊलीच्या उपस्थितीत आज भव्य सत्संग सोहळ्याचे आयोजन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेष्णा धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.